सर, नारायणगावसारख्या ग्रामीण भागामध्ये आपण अ, हे एअर शो केलेला आहे, काय नक्की प्रोजेक्ट आहे?
अ, हा एरो मॉडेलिंग आपण ह्या ॲक्टिव्हिटीला म्हणू शकतो की याच्यामध्ये जर मुलांना कुणाला पाय पायलट बनायचं असेल किंवा एअरफोर्समध्ये जाय जायचं असेल तर ती जी सुरुवातीची स्टेज जर म्हटलं तर एरो मॉडेलिंग, आणि ही एक हॉबी म्हणून आपण म्हणू शकतो आणि ही एक खूप इंटरेस्टिंग हॉबी आहे. पण ह्याच्यामध्ये मुलांचे सायन्सचे सगळे स्किल्स कव्हर होत जातात, त्यांचे बेसिक कॉन्सेप्ट कव्हर होत जातात. पण आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे जे प्लेन्स बनवले आहेत हे सगळे हँडमेड आहेत. यांनीच दररोज आपण म्हणू शकतो की हाताने ते वेगवेगळ्या डिझाईन्स घेतलेत. गणपती सर, अर्णव आणि बाकीची बरेच जणांची टीम आहे की ज्यांना इंटरेस्ट वाटतो ते आता प्लेन्स बनवतात हातानं आणि नंतर मग ते टेस्ट करतात. आता कुठलंही प्लेन घेतल्यानंतर आपण बऱ्याच वेळा तुम्ही ऐकलं असेल की टेस्ट पायलट असतात. म्हणजे राकेश शर्मा सरांच्या बाबतीत जर विचार केला, ते जर स्पेसमध्ये जाणार होते तर त्यांची निवड अगोदर टेस्ट पायलट म्हणून झाली होती. टेस्ट पायलट म्हणजे अशी व्यक्ती असते की ते प्लेन दुसऱ्या कुठल्याही पायलटनं चालवण्यापूर्वी त्याला टेस्टिंग करायचं असतं. इन अ सेम वे हे प्लेनसुद्धा बनवल्यानंतर ह्याचं टेस्टिंग करणं गरजेचं असतं, कारण टेस्टिंग करताना मेजर डॅमेजेस होत असतात आणि त्यावेळेस आयडेंटिफाय करावं लागतं की एक्झॅक्टली कुठल्या गोष्टीमध्ये प्रॉब्लेम आहे. मग विंगमध्ये प्रॉब्लेम आहे, टेलमध्ये प्रॉब्लेम आहे, पूर्ण बॉडीमध्ये प्रॉब्लेम आहे किंवा काय. ह्या सगळ्या गोष्टी एकदा समजल्यानंतर पुन्हा त्याचं रिबिल्डिंग होतं आणि नंतर मग त्याला फ्लाईंगला हे करता येतं. आता आज इथे मुलांना हा जो समर कॅम्प माननीय शरददादांनी मुलांसाठी आयोजित केलेला आहे सोळा तारीख ते एकवीस तारीख, तर त्यामध्ये त्यांची इच्छा होती की मुलांना थोडंसं आगळं वेगळं स्किल दाखवावं आणि आगळ्या वेगळ्या गोष्टी दाखवाव्या. आज जर एरो मॉडेलिंगच्या बाबतीत मी चौकशी केली संतोष घोटणे सरांबरोबर, तर त्यावेळेस ते म्हटलं एरो मॉडेलिंग अजून इथे कधी झालेलंच नव्हतं. म्हटलं ठीक आहे, मग डेफिनेटली आपण काय करूयात की इथे वेगवेगळ्या प्रकारची विमानं घेऊन येणार. तर मग आम्ही साधारणतः आठ प्रकारची वेगवेगळी विमानं आणलेली आहेत की जिथं मुलांना हे सगळी विमानं दाखवण्यात आलेली आहेत. त्याचं आता लेक्चर झालं आणि त्यानंतर याचं डेमॉन्स्ट्रेशन, कारण फक्त थिअरी पार्ट जर आपण जसं वर्गांमध्ये सायन्स विषयाचा होतो तो जर झाला आणि मुलं गेली तर ते फक्त तेवढ्या पुरतं त्यांच्या लक्षात येणार. पण ज्यावेळेस तो थिअरी झाला आणि इथे ज्यावेळेस डेमॉन्स्ट्रेशन म्हणजे प्रॅक्टिकल पण मुलांनी पाहिलं तर त्यांच्यामध्ये तो एक लेवल तयार होत जाते. आणि याच्यात पुढची एक लेवल अशी आम्ही विचार करतो की जर समजा जास्तीत जास्त मुलांना जर इंटरेस्ट असेल तर एअरप्लेन्स आम्ही त्यांना बनवायलाही शिकवू. आता हे जे एअरप्लेन, आता हे जे हाय विंगर प्लेन आहे म्हणजे जे एकदम स्टेबल फ्लाय आणि स्लो फ्लायर आहे, पण याच्यानंतरचे जे फायटर प्लेन, जसं आता भारतीय वायुसेनेचे वेगवेगळे जी विमानं होती फायटर प्लेन्स, सू थर्टी झालं किंवा एफ ट्वेंटी टू वगैरे जी वेगवेगळे, हां, तर म्हणजे लढाईसाठीची विमानं, तर तशी विमानं इथे तीन आणली, त्याच्यापैकी एका विमानाचं आता आपण डेमॉन्स्ट्रेशन दाखवणार आहोत. म्हणजे मुलांना दोन्हीमधला फरक कळेल. म्हणजे मगाशी लेक्चरमध्ये जे त्यांना सांगितलं की स्लो फ्लाईंग करतं आणि हाय स्पीडने, आता ह्याचा आवाज येत होता का नव्हता येत होता, म्हणजे दुसरं प्लेन आहे तर तो तिथून स्टार्ट केलं तर त्याचा एकदम साऊंडवरूनच तुमच्या लक्षात येईल. हे याच्यामधला डिफरन्स आहे. आणि मुलांना हे स्किल आहे आता ह्या वयापासून जर इंटरेस्ट लेवल जर त्यांची तयार झाली तर डेफिनेटली पुढे जाऊन भविष्यामध्ये बरेच जण यातनं पायलट होऊ शकतात, कुणाला वाटलं तर एअरफोर्स जॉईन करू शकतील किंवा अजून त्याच्यामध्ये इंजिनियर्स बनण्याची अपॉर्च्युनिटीज पण आहेत, कारण हे सगळं हाताने बनावं लागतं. सो या पद्धतीचा हा प्रयोग आहे.
या समर कॅम्पमध्ये एकूण किती विद्यार्थी सहभागी झालेले आहेत.
अ, जवळजवळ साडेतीनशेच्या आसपास विद्यार्थी, त्याच्यापेक्षा जास्त झालेत. आमची अ, म्हणजे आम्ही ज्यावेळेस अपील केलं होतं संतोष सरांनी आणि सगळ्यांनी की आम्ही तीनशेच मुलं घेऊ, पण एवढा प्रतिसाद जास्त झाला की आम्हाला थांबवावं लागले की नाही आता होऊ शकत नाही, एवढेच मुलांना आम्ही घेऊ शकतो, पण तरीही जास्त ॲडमिशन झाले.
अजून अजून पण ॲडमिशन चालू आहेत. आम्ही लोकांना विनंती करतो, लवकर लवकरच आपण समर कॅम्प मोठा घेऊया आणि त्यावेळेस मात्र मोठ्या प्रमाणात करूया. पण आत्ताची परिस्थिती अशी की लोक आपल्या या भागामध्ये जास्त जागृत नसल्यामुळे नेमका हा काय प्रकार आहे, नेमका काय विषय आहे हे लोकांना माहीत नव्हतं. पण जसं आता पालक यायला लागले, प्रॅक्टिकल पाहायला लागले, मुलांचा उत्साह, पालकांमधला उत्साह, हे सगळे बघून संपूर्ण तालुक्यामध्ये एक मोठी जागृती झालेली आहे. त्यामुळे भविष्य काळामध्ये नक्कीच आपण सगळ्या तालुक्यातल्या मुलांचा विचार करून शरद सोनवणे यांच्या नेतृत्वाखाली आपण या सगळ्या गोष्टी पुढे नक्कीच मोठ्या प्रमाणात करूया.
आतापर्यंत केवळ शहराच्या धर्तीवरती या सगळ्या गोष्टी उपलब्ध होत्या. पहिल्यांदा ग्रामीण भागामधली मुलं सगळं हे सगळं पाहतायत, अनुभवतायत. हे सगळं करत असतानाचा आनंद नक्की काय आहे?
खूप जास्त सर, कारण पहिल्या दिवशी ज्यावेळेस आम्ही इनॉग्रेशन केलं त्यावेळेस आम्ही पाहिलं मुलांमधला प्रतिसाद आणि मुलांना ज्यावेळेस आम्ही प्रॅक्टिकली त्या गोष्टी दाखवल्या, काही आता आतापर्यंत जवळजवळ आठ प्रॅक्टिकल झाल्या त्या दोन दिवसांमध्ये मुलांचे आणि आज परत चार प्रॅक्टिकल सकाळी आणि चार प्रॅक्टिकल संध्याकाळी आहेत. यामध्ये मुलं ज्यावेळेस ते प्रॅक्टिकल बनवत होते त्यावेळेस त्यांनी बऱ्याच मुलांनी सांगितलं सर आम्ही गोष्टी पहिल्यांदाच हाताळतोय. आणि ते तर झालं झालं, काल ज्यावेळेस दुपारी मी पालकांबरोबर संवाद साधला, कारण काही प्रॅक्टिकल असे होते की घरी गेल्यानंतर पालकांची त्यांना मदत गरजेची होती, त्यावेळेस मी पालकांना डेमॉन्स्ट्रेशन दाखवलं, पालक म्हणले सर आम्हाला पण बसता येईल का? म्हणजे एक वेगळ्या पद्धतीचा प्रतिसाद आपण म्हणू शकतो की पालकांमध्ये ती इंटरेस्ट लेवल होती. तर पालकांनीच बऱ्याच जणांनी सांगितलं की आम्ही शरद दादांना आम्ही भेटणार आहोत जाऊन, की आता हा जसं सहा दिवसांचाच केला अजून तसंच एक एक महिन्याचा करता येऊ शकेल का किंवा दर महिन्याला काही करता येईल का? म्हटलं डेफिनेटली तसं होऊ शकतं आपण प्लॅन केलं तर.
आता आपण सगळेजण आमची या ठिकाणी माहिती घेत आहेत, परंतु आपल्यामध्ये अशी एक व्यक्ती उभी आहे तर त्यांचं नाव ऐकल्यानंतर, त्यांची माहिती घेतल्यानंतर संपूर्ण तालुका सुन्न होईल. तर मी पिसारला विनंती करतो की आपले डॉक्टर लाल सर आपल्यामध्ये उपस्थित आहेत, त्यांची कृपया आपण माहिती द्यावी.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ते तिरुवनंतपुरम किंवा बँगलोर या ठिकाणी असतात आणि ते वेळात वेळ काढून एक दिवसासाठी नाही येतात, तीन दिवसांसाठी आपल्या मुलांसाठी इथं आलेले आहेत. ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आणि सरांना खरंच मी thank you म्हणतो, कारण मुलांसाठी ते म्हटले ग्रामीण भागात आहे ना मी डेफिनेटली येईल. मग म्हटलं सर ॲक्च्युली असा असा सहा दिवसांचा प्रोग्राम आहे, पण त्यांचं जे एवढं बिझी शेड्यूल असताना सुद्धा ते म्हटलं नाही मी जास्त नाही पण मी तीन दिवस तरी डेफिनेटली मुलांबरोबर स्पेंड करेल, मुलांबरोबर टीचर्सबरोबर पण गप्पा मारतील आणि त्यांना ते मोटिवेट करतील. जसं कालचा जो आपण लॉन्च पाहिला सेम त्या पद्धतीनं सरांनी जवळजवळ more than twenty seven years ना sir you are there in the V S S C thirty eight years sorry अडतीस वर्ष सर तिथे इस्रोमध्ये सरांनी काम केलेलं आहे ॲज अ ग्रुप डिरेक्टर म्हणून.
Thirty eight.
आणि रिटायरमेंटनंतर सुद्धा सर बऱ्याच मुलांना गायडन्स देत असतात. इवन माझ्यासाठी गायडन्स जर म्हटलं तर गॉडफादरसारख्या सरांनी दोन हजार चौदापासून आत्तापर्यंत आपले एकशे सव्वीस एक्झिबिशन झालेत आणि एकशे सव्वीसपैकी जवळजवळ सत्तरपेक्षा जास्त एक्झिबिशन्सला सरांनी मार्गदर्शन केले आणि जवळजवळ दीड हजारपेक्षा जास्त सायंटिस्ट टॉक जे झाले त्यातनं मी म्हणतो सरांचे जवळजवळ शंभरपेक्षा जास्त टॉक्स सरांचे झाले. आणि विषय एवढे आगळे वेगळे की चंद्राविषयीचे जे स्पीच सरांचं ऐकलं तर आपण शॉक होईल.
की चंद्राची अशी माहिती कुणी ऐकलीच नव्हती किंवा पृथ्वीबद्दलची किंवा ओव्हरऑल असे खूप सारे टॉपिक्स. तर आज सरांनी स्पेशली प्लॅन केलं आहे मुलांसाठी वेगवेगळे टॉपिक्स डिस्कस करणं, म्हणजे एज ग्रुपनुसार चौथी ते सहावीच्या मुलांसाठीचा वेगळा. पूनम मॅम पण आलेले आहेत, सरांच्या मिसेस पण त्या एज्युकेशनिस्ट आहेत आणि इस्रोच्या स्कूलमध्ये त्या ॲज अ व्हाईस प्रिन्सिपल म्हणून त्यांनी जवळजवळ पंचवीस वर्षापेक्षा जास्त काम केलेलं आहे आणि शिक्षण क्षेत्रामध्ये त्यांचे खूप मोठं योगदान आहे. तर त्यांनीही वेगवेगळे प्रोग्राम्स आणि मुलांसाठी तयारी करून आलेले आहेत.
एक्सपीरियंस है एरो मॉडलिंग का देखने का, मज़ा आ गया देख के। मतलब इतने इतनी बढ़िया तरीके से उड़ते हैं और कंट्रोल होते हैं कि बस मज़ा आ गया देख के। और बच्चे लोग तो यहाँ के इतने एंथुजियास्टिक हैं कि बस ऐसा मन करता है कि यहीं बैठे रहो, कर देखते रहो, करते रहो, कुछ ना कुछ बातचीत करते रहो इनसे। Thank you.
Sir, आप यहाँ जो आए हैं ये छत्रपति शिवाजी महाराज की जन्मभूमि है, यहाँ आने के बाद आपको कैसा लगा जुन्नर तालुका में?
अरे जुन्नर तो खैर मेरे पहले आइडिया नहीं था बिल्कुल भी इसका, लेकिन आके बहुत ही अच्छा लग रहा है, मतलब बहुत ही वंडरफुल जगह है ये।
कोणाचं पॅराशूट? तुम्ही इकडे या, बाकी सगळे मागे जातील, मागे जावा. बरं, बॉलिंग किंवा क्रिकेटमध्ये कोण चांगलं काम करतो, थ्रो खूप लांब पर्यंत करतो असं कोण आहे? छोटे नाही, जरा ताकदवाला कोण? ठीक, ठीक आहे, ठीक आहे. हा, जेवढा जास्त फेकतो. ठीक आहे. नाव सी, त्यानं थ्रो केला, थ्रो करताना त्यानं डायरेक्टली थ्रो केला, मला इन्स्ट्रक्शन देण्यापूर्वी त्यानं थ्रो केलाय. नाही काय आता व्यवस्थित जेवढा जोरात फेकता येईल तेवढा जोरात. काय लक्षात आलं तुम्हाला? आता हा पहिला पॅराशूट, मी जसं तुम्हाला म्हणलं की फायटर प्लेन मधनं जर पायलट जर इजेक्ट झाला तो लगेच पॅराशूट ओपन होतो का? सेम जसा आता फेकला लगेच पॅराशूट ओपन झाला का? नेक्स्ट, बॅटरी नंतर घ्यायची. ठीक आहे, नेक्स्ट दुसरं कोण येईल आता फेकायला? वेट वेट वेट, थांबायचं.
पहिले सर काय सांगतात ते ऐक जरा.
Okay, pay attention. काय झालं असेल त्याच्यामध्ये? जर ते जर पॅराशूट तुम्ही जर ओपन करून पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की कसे डिझाईन, मगाचं डिझाईन आणि ह्या डिझाईन मध्ये फरक आहे. लक्षात आलं? म्हणून तुम्हाला म्हटलं होतं की अगोदर शिकून घ्या आणि नंतरच बनवा. सो सेकंड,
ते घे, कोणाचं आहे ते?
ही टीम कोणती आहे? हा कोणाचा पॅराशूट होता? अगोदरचा पॅराशूट कोणाचा होता? मगाशी फेकलेला. टीम मगाशी फेकलेला. बॅटरी ते करायचं ना. पे अटेन्शन. काय झालं एक्झॅक्टली झालं फेकताना? हा, जर फायनल वेळेला जर असंच पॅराशूट जर ओपन नाही झाला तर काय होईल? पायलट. आणि तो पायलट जर तुम्ही स्वतः असाल तर ठीक आहे. परत एकदा ट्राय करूयात. त्यांनी एक गोष्ट एक्स्ट्रा केलेली होती, ती म्हणजे की त्यांनी प्रत्येक नॉटला एक मार्बल ऍड केली आहे. काय केली आहे? एक गोटी लावलेली आहे. आता त्यांना वाटलं की गोटी जर एक्स्ट्रा ऍड केली तर मे बी तो पॅराशूट व्यवस्थित डिप्लॉय होईल आणि तो खाली येईल. तर त्या मार्बलमुळे काय झालं, मी जस्ट असं त्याला ओपन व्हायला वेळ मिळतोय का हेही लक्षात आलं. ठीक आहे. हा कोणत्या टीमचा पॅराशूट होता? सगळ्यात अगोदरचा पॅराशूट लॉन्च केला होता. ठीक आहे, इकडे आणा तुमचा पॅराशूट परत एकदा. खिशात पण ठेवला.
नवसी जो सगळ्यात पहिल्या टीमचा होता तो बघा काय झालं, काय एक्झॅक्टली केलं त्यांनी, डिझाईन मध्ये काय चेंज होता लक्षात येते तुम्हाला? हा महत्वाचा फॅक्टर आहे की ज्यावेळेस आपण शिकतो त्यावेळेस शिकत असताना सगळा कॉन्सेप्ट समजणं खूप गरजेचं आहे. नेक्स्ट गर्ल्स, त्या गर्ल्सच्या डिझाईन मध्ये थोडासा चेंज केलाय फक्त आपण. खाली काय लावलाय? मार्कर लावलाय. काय होईल? ओपन होईल? नाही माहिती. कोण फेकेल याला? लास्ट तू मागे
प्रश्नांपैकी एका प्रश्नाचं उत्तर काही जणांनी दिलेलं आहे. आपण शुभम करोती का म्हणतो हे काही जणांनी सांगितलं, बरोबर आहे? हा, आता त्याच्यामध्ये आपल्याला असं ऐकायला मिळालं की लक्ष्मी घरामध्ये येते, बरोबर आहे? आता दुसरा प्रश्न विचारायचा, लक्ष्मी कशी येते? हा, प्रसन्न होऊन येते, बरोबर आहे. लक्ष्मी कशी प्रसन्न होते? हा, स्वच्छता, ठीक आहे. अजून? हा, शुभम करोती म्हणल्याने लक्ष्मी प्रसन्न होते, ठीक आहे, ओके. तर या कसं प्रसन्न होते ह्याच्यावरती फार काही हात उठले नाही बरं का. मी देऊ या प्रश्नाचं उत्तर? हा, श्लोक सगळ्यांनी म्हणला, शुभम करोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा, बरोबर आहे? या शब्दांचे अर्थ माहिती आहेत कुणाला? शुभम करोती म्हणजे, शुभम करोती म्हणजे जे आपलं नेहमी चांगलं करतो. काय करतो? हा, शुभम नाव ऐकलंय तुम्ही सगळ्यांनी? शुभमचा अर्थ काय होतो? चांगलं, बरोबर आहे. करोती म्हणजे करतो. जी देवी आपलं चांगली कर, आपल्या सगळ्या गोष्टी चांगलं करते, ती देवी, तिला मी काय करतो? नमस्कार करतो. मग ती आपलं चांगलं केल्याशिवाय राहील का?
आपल्याला भूक लागल्यानंतर आपण कोणाकडे जातो? आईकडे जातो. आपण आईला काय म्हणतो? भूक लागली, बरोबर आहे? हा, मग आई आपल्याला जेवायला देते. त्या पद्धतीने आपण जर लक्ष्मी मातेला सांगितलं की बाबा माझं सगळं चांगलं कर, तर ती आपलं चांगलं करेल का? करते ना, बरोबर आहे ना? आणि ह्याच्यामध्ये दुसऱ्या लाईन मध्ये एक फार महत्वाची गोष्ट सांगितलेली आहे, ती कुठली आहे की धनसंपदा. सगळ्यांचं आरोग्य जर चांगलं असेल तर तुम्हाला पैसे विनाकारण खर्च करायची गरज पडते का? बरोबर आहे? आणि ते पैसे तुमच्याकडे राहतात. या श्लोकामधून तुम्हाला हे सांगितलं जात आहे की लक्ष्मी देवी जी आहे ती तुम्हाला तुमचं सगळं चांगलं करते, आपल्याला ती आरोग्य देते. आता लक्ष्मी आरोग्य कसं देईल? लक्ष्मी तर फक्त पैसा देते ना. कुणाला पडला हा प्रश्न? नाही पडला? हा, नाही पडला, बर ठीक आहे, हरकत नाही. तर लक्ष्मी आपल्याला आरोग्य सुद्धा देते आणि पैसे सुद्धा देते. आरोग्य धन म्हणजे काय? लक्ष्मी म्हणजे फक्त पैसे असा अर्थ होत नाही, तर त्याच्यासोबत आपलं आरोग्य. आपल्या घरामध्ये सगळेजण हसत खेळत असतील तर सगळ्यांना चांगलं वाटतं, बरोबर आहे?